हे अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालाय, तो संपला आहे. हे एक प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता असं म्हणता येईल.
नाही, काय आहे की हिंदू टेरर असू द्या किंवा मुस्लिम टेरर, हे मीडियानी कॉइन केलेला हे शब्द आहे. मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा मुंबई ट्रेन ब्लास्ट मध्ये धमाका झाला होता, वन एटी नाईन जवळजवळ एकशे नव्वद लोकांचा जीव गेला होता. जे बॉम्ब प्लांट करणारे होते त्यांना माहित होतं का की त्या ट्रेनच्या फर्स्ट क्लास कंपार्टमेंट मध्ये सगळे हिंदू लोकच ट्रॅव्हल करत होते किंवा सर्व मुस्लिम लोकच ट्रॅव्हल करत अ, होते? आम्हाला आजही हे सांगायचे आहे की आतंकचा काही धर्म नाही आहे. आपण जेव्हा हे टर्म कॉइन केलं होतं मुस्लिम टेररिझम किंवा हिंदू टेररिझम, टेररिझमचा काही अर्थ नाही. बॉम्ब प्लांट करणाऱ्याला माहीतच नाही त्या रोडवर जाणारा अ, हिंदू होता का मुस्लिम होता. ट्रेनमध्ये सफर करणारा त्यावेळी ट्रेन ब्लास्ट जेव्हा झालं होतं त्यामध्ये फक्त एका जातीचे लोक मेले होते का? नाही, सर्व जातीचे लोक मेले होते. मग त्याला आपण काय शब्द देणार आहे? त्यांना फक्त दहशत निर्माण करायची आहे हा, आणि ती दहशत आता इतकं वर्षानंतर ही आपल्याला पहलगाम सारख्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो, जेव्हा चार टेररिस्ट आपल्या देशामध्ये येतं, लोकांना अ, मारतात आणि पळून जातात.